सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत येथे भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्य महिलेच्या पतीने केलाय. ग्रामपंचायतीच्या कामाच्या निविदा वारंवार एकाच ठेकेदाराला दिल्या जात असल्याची तक्रार करत ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत प्रशासन हे मिलीभगत करून सामान्य नागरिकांची दिशाभूल करत असल्याचा आरोप दिलीप शेळके यांनी केलाय.
मी दिलीप शेळके, नांदूर शिंगोटे येथील सर्वसामान्य नागरिक असून नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीच्या संदर्भामध्ये जो कारभार सुरू आहे तो अतिशय लाजिरवाणा कारभार सुरू असून जे 15 वित्त आयोगाची जी कामं चालू आहेत त्या कामांच्या संदर्भात मी वेळोवेळी त्यांना तक्रार केली होती, परंतु त्या तक्रारीच्या संदर्भात अद्याप मला त्यांनी कुठलंही उत्तर दिलेलं नाही आहे किंवा त्या कामांच्या दुरुस्त्या केलेल्या नाही आहे. ते 15 वित्त आयोगाची ज्या पद्धतीने कामं चालू आहे त्याच पद्धतीने जलजीवनची कामं असतील, तांडावस्तीचे कामं असतील, अगदी इस्टिमेटच अशा पद्धतीने बनवली गेली आहेत. म्हणजे अगदी गव्हर्नमेंटचे जे ठेकेदार आहे किंवा सॉरी गव्हर्नमेंटचे जे कर्मचारी आहेत यांनी जे इस्टिमेट तयार केले आहेत ते चुकीच्या पद्धतीने केलेले आहेत. जी कामं 10 लाखाला मंजूर झालेली आहे त्यांची कामं प्रत्यक्षात 3 लाखामध्ये किंवा 2 लाखामध्येच पूर्ण होताना दिसत आहे. म्हणजे एका कामामागं तुम्ही कमीत कमी 8 लाख रुपये तुम्ही एका कामामागं खातात, म्हणजे किती खायचं यालाही लिमिट असतं. 15 वित्त आयोगाची जी कामं सुरू आहे या कामांच्या संदर्भात जी वृत्तपत्रांमध्ये ज्या जाहिरात दिल्या जातात त्या स्थानिक वृत्तपत्रात न देता बाहेरच्या वृत्तपत्रात दिल्या जातात. त्या संदर्भात कामं सुरू होतात, त्यानंतर जनतेला कळतं की ही कामं सुरू आहे, 15 वित्त आयोगाची कामं आहेत. परंतु ज्यावेळेस त्या कामाच्या संदर्भात विचारणा केली असता, अर्ज केले असता, लेखी स्वरूपात अर्ज केले, काम व्यवस्थित नसल्या कारणास्तव, तर त्यांनी पंचायतीत ते अर्ज केल्यानंतर बोलावून घेऊन गुन्हा दाखल करण्याची, शासकीय कामामध्ये अडथळा आणल्यासंदर्भात तुमच्यावरती गुन्हा दाखल करू असं सांगून ती कामं आमच्याकडून चालूच ठेवतात, म्हणजे ती कामं चालूच ठेवतात, त्याच्यावरती कुठलंही त्यांनी हे केलेलं नाही आहे. सदर कामांच्या या जे काही व्हिडिओ मी काढलेले आहेत त्या व्हिडिओ मी सोशल मीडियावरती व्हायरल केल्या होत्या, तरीही त्यांनी कुठलीही त्याच्यावरती कार्यवाही न करता ती कामं सुरू ठेवून ती कामं पूर्णत्वास आलेली आहे. सदर कामांच्या तक्रारी ह्या जनतेने लक्षात घ्याव्या आणि त्यांच्यावरती योग्य ती कार्यवाही करावी. जर कार्यवाही होत नसेल तर नाविलाजास्तव मला उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागेल. त्यासाठी नांदूर शिंगोटे ग्रामपंचायत ही सर्वस्वी जबाबदार राहील.
ओके.
नांदूर शिंगोटे ग्रामपंचायतीत झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपावर आता वरिष्ठ काय कारवाई करणार हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.